नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव गावपांढरीच्या वाटेवर, प्रकरण अकरावे. आजचा दिवस मळ्यात कामात गेला. वैरण मळ्यात वैरण रचण्याचं काम सुरू होतं. मी मत्तीला गेलेलो. वैरण रचून घेतली. गावातील मोहरी काढायची होती ती काढली. उसातील काढलेली मोहरी बांधावर होती. वहिनीने ती बडवून काढली. चांगली दीड पाहिली तरी मोहरी होईल एवढी मोहरी निघाली. दुपारच्या सुट्टीत दादा आणि मी जाऊन उसातील मक्याचं दोन बिंड वैरण काढून आणली. नशीब आज कुठं वानरं नव्हती. पश्चिमेला गोसावीच्या आंब्यावर दिसत होती. वैरण काढून घेऊन येईपर्यंत अण्णांनी सगळ्या जनावरांना हौदावर नेऊन पाणी दाखवलं, तर वहिनीनं शेण गोळा केलं. दोन दिवसाचं राहिलेलं साठलेलं शेण वहिनीने जाऊन त्याच्या शेणी लावल्या. पुन्हा दुपारी भाकरी खाऊन वैरण रचण्याचं काम सुरू झालं. दुपार टळून गेली. तोच अर्धा जणां सायकलवरून आलीत. त्याने अण्णांना हाक मारली, अण्णा या इकडं, उसाला तोड आली या, कुणीकडं तोडायचं ते सांगा, चला दाखवा चला. हंजीर बापून अण्णांना हाक मारून विचार विचारलं. मी पुढं होतोच. मला बघून हंजीर बापू मला म्हटला, काय मास्तर कवा आलाय? झालो दोन दिवस. बरी सवड गावली, रजाच काढली बघ. होय, बरं झालं. अर्धा जण हौदाजवळ सायकल घेऊन उभी राहिलेलं तोपर्यंत अण्णाजवळ आलं. त्यावेळेला घाम पुसत अण्णा म्हणालं, हां बोल हंजीर. बोलाय आलेलो नाही, नारळ द्या आणि ऊस कोणीकडनं तोडायचे सांगा. हंजीर बापून तंबाखू मळत मळत म्हणा म्हटलं, काय हंजीर मर्दा, तुला माहिती नाही होय? अरे शेवग्याकडनं गाड्यावर काढायच्या म्हणजे ऊस कुणीकडनं तोडला पाहिजे? अण्णाने उलट त्यालाच विचारलं, बर तसं का असं ना, शेवग्याकडनं तोडतो, नारळाचं काय? वसंता तेवढं नारळ आण. अण्णा म्हणाला, म्हणजे आणून ठेवलाय म्हणा की, जोडणी अगोदरच केलेली दिसते या. मग काय करता हंजीर, तुमची व्यवस्था कराय नक, दांडगी व्यवस्था, याक पाण्याचं फळ दिलं की झालं होई. हंजीर बापून तक्रार केली आणि माझ्याकडे बघत म्हणाला, ऐका मास्तर अण्णांचं बोलणं. पुन्हा अण्णांना हंजीर बापू म्हणाला, गेल्या वर्षागत औंदा बी पेन काढायचं हाय काय तर?
तसं कसं ढकलायचं त्यातनं? त्याला जरा प्रोग्राम करायला नका का? ढकलतो की नाही का म्हणते. हंजीरे बापू डोळे फिरवत म्हणाला, मग प्रोग्राम करायला लागतोय म्हण की. देतो की, दोन कोंबड्या देतो, दारूच्या दोन बाटल्या देतो, मी कुठं नाही म्हणतो या. मग तर झालं. किती रुपये लागतील सांग. तुम्हाला कळत नाही काय? तरी पण हजारभर रुपये सहज जातील, तेवढं द्यायचं आणि मोकळं व्हायचं. माझ्याकडे बघत हंजीर बापू म्हणाला, मास्तर हे असंच चालतंय याचं उघडं, तरी आपण गावाला आहे म्हणून कमी, नाहीतर दोन चार हजाराला टोपूर आहेच बघा. मी गप ऐकत उभा राहिलेलो. ऊस ऊस भुईला घासून तोडायचा, वाड तोडताना नुसतं वाडच तोडायचं, हां, कांड्यातनं मारायचा नाही. जमिनीबरोबर ऊस तोडावा, वाड्यातून ऊसाची कांडी जाऊ नये याची दक्षता घेण्यासाठी अण्णा सांगत होतं. ते ऐकून हंजीर बापू म्हणाला, ते कळते आमासनी अण्णा, तुम्ही सांगायची गरज नाही. अव नाळ वाळली नव्हती तवापासून धंदा करतो या, काय कळलं का? बर तर हंजीर बापू म्हणाला आणि सगळ्या फडकऱ्यासनी म्हणाला, चला रे जाऊया. सगळे गडी ऊस तोडायला ऊसाकडे निघून गेलं. माझ्या मनात आलं, झालं ते बरं झालं. अण्णाच्या जीवाला ऊस लवकर जावा म्हणून सगळी काळजी लागली होती, ती काळजी तरी मिटली. दिवसभर वैरण रचून वैतागून गेलो. आता असं जोखमीचं काम करायची, सगळी घरची माणसं असतात, आपण त्यासनी मदत केली पाहिजे. आपण नाही मदत करून कसं चालेल? आपण शेडमध्ये बसून राहायचं आणि त्यांनी कामं करायची. माझं मनच तयार होईना. दादा नको नको म्हणत असताना मी वैरण रचायच्या कामाला दिवसभर मदत केली. दिवस मावळता मावळता वैरण रचून झाली. मग वहिनीनं जळून काटू जळण काटू गोळा करू लागली. दादा आणि शिवराम दोघंजण उसाला तोड आली होती तिकडे वाडा आणायला गेली. अण्णांनी जनावराचं शेण काढायची पाटी हातात घेतली. तसा मी पुढं झालो आणि म्हणालो, तुम्ही धारा पाणी बघा, मी शेण काढतो. अरे नको नको, माप दिवसभर कट्टाळेस, जरा इसवाटा घे, अण्णा मलाच म्हणाल. मी काही बोललो नाही. त्यांच्या हातातील शेणाची पाटी घेतली. शेण काढण्यास गोट्यात गेलो. शेणाघाणीचं काम आवरलं. हौदावर जाऊन हात धुतलं. मनात आलं आंघोळ करावी. दिवसभर चगाळ चोथा दिल्यानं गवताच्या कुसळी बुक्क्यानं सरांग घामेजून गेलेलं. झकासपैकी आंघोळ आंघोळ उरकून घेतली. दादा आणि शिवराम उसाच्या वाड्याचं दोन बिंड घेऊन आली. धारा पाणी वैरणकाडी सगळं झालं. दिवस मावळायला आलेला. दादा आणि अण्णा घरी निघायच्या तयारीत असतानाच मी अण्णांना म्हणालो, अण्णा आज मळ्यात राहावं म्हणतोय.
काही खोळा का शाना तू? कशाला रे? चल घरला जाऊया, वसंता येईल मागणं वस्तीला, तू चल बघू घरला. अण्णा माझ्याकडे बघत म्हणाला. नाही, तशातला भाग नाही, पण कित्येक दिवस मळ्यात वस्तीला राहिलो नाही, आज राहावं म्हणतोय. दादा माझं जेवण घेऊन येईल की. मी दादाकडे पाहत म्हणालो. चल घरला, फार तर उद्या राहू, अरुण जेवण घेऊन येईल. दादा मला म्हणाला. नको, तू जा, डेअरी दूध घाल आणि आईने जेवण केलं असलं तर ते घेऊन ये जा. मग जा तर वसंता, तो काय ऐकायचा नाही. नाहीतर मी बी राहू का? अण्णा माझ्याकडे बघत म्हणाला. तुम्ही नक, तुम्ही आणि कशाला राहताय, एवढं अंथरून पांघरून आहे वी. तुम्ही आणि मालकीन मधल्या वाटेनं भराभरा जावा घरला, दादा अण्णांना म्हणाला. आणि त्यानं सायकलीला किटली अडकवले अलक अडकवण्यासाठी उचलल्या. तोच वहिनी जळणाची पाटी घेऊन आली. त्याला दादानं जर्मनच्या तांब्या भरून दूध दिलं आणि म्हणाला, हे दूध घे, तापिव आणि चा बी कर लवकर. होय, बापू इथं वस्तीला राहतोया. का घरला येत नाहीत? वहिनी माझ्याकडं पाहत म्हणाली. मी मान डोलवली. तशी वहिनी पुढं म्हणाली, कशाला राहतायसा, चला घरला. राहू दे, राहू दे त्याला, तो राहतो म्हणतोय ना, त्याच्या मनात आहे तर राहू दे आजच्या दिवस वस्तीला. अण्णांनी वहिनीची समजूत घातली. मग वहिनी बिचारी काय बोलणार? मी चा ती आत चा ती चहा करण्यासाठी आत निघून गेली. मी अण्णाच्या मदतीनं घरातील बाजूला बाहेर अंगणात घेतलं, त्यावर घोंगडं अंतरलं, डोक्याखाली उशी घेऊन निवांत पडून आडवा झालो. अण्णा पुन्हा जनावरांच्या गोट्यात गेलं, वैरणकाळी पाहून परत आलं. अंगात सदरा घातला, धोतर नेसलं, डोक्यावर पांढरी टोपी घातली, खांद्यावर टॉवेल टाकला. सदरेची बटणं घालत घालत ते माझ्याजवळ आलं. मी उठून बसलो होतो. माझी नजर वहिनीने भरून ठेवलेल्या जळणाच्या पाटीकडे गेली. ती उपनी गोल पाटी, त्या पाटीत शेणी पद्धतशीर रचलेल्या, पाटीच्या मधोमध काढलेल्या उसातील मोहरीचं गटोळं आणि जेवणाची रिकामी भांडी ठेवलेली, त्यावर बांधून ठेवलेली जळणाची मोळी आणि मोळीवर दुपारी हौदावर धुवून वाळवून ठेवलेलं धुणं. वहिनीने सगळं ह्या जेवणाच्या पाटीत कसं पद्धतशीर कलाकुसरीनं रचून ठेवलेलं. चित्रातली कला कलात्मकता त्यामध्ये उतरलेली आणि धुण्याच्या वरती फाटक्या टॅवेलाची गोलाकार चुंबळ. मी त्या पाटीकडे पाहत असतानाच वहिनी चहा घेऊन आली. तिनं मला कप कपबशीतून चहा दिला आणि अण्णांना फुलपात्रातून चहा दिला. मळ्यातील घरात एकच कपबशी, त्या त्यामुळं अण्णांनी मी तुम्हाला कपबशीतनं चहा घ्या असं म्हणत असतानाच फुलपात्र तोंडी लावलं सुद्धा. मग माझा नाईलाज झाला. ताज्या आकडी दुधाचा चहा कित्येक दिवसात घेतलाच नाही. त्याचे चहाची चव जिभेवर रेंगाळत राहिली. आम्ही चहा घेतला. वहिनीने कब कबशी घेऊन जाण्यास वळली. मांजरसारखं पायातून ओरडत फिरत होतं. त्याला जरा दूध घाल ग, अण्णा वहिनींना म्हणाल. वहिनीनं चहाची भांडी धुतली. ती बाहेर आली. मला म्हणाली, हे बघा दूध तापवून ठेवलंय, खुटीला खंदी खंदीला अडकिवलाय, ही बॅटरी आणि काड्याची पेटी घ्या. वहिनीने माझ्याजवळ बॅटरी आणि काड्याची पेटी दिली. वहिनीला अण्णांची जाण्याची पाटी उचलू लागलं. दोघं गावाकडे निघाले. जाता जाता अण्णा मला म्हणाल, अरुण सकाळी अरुणला दूध आणायला पाठवून देतो, तू बी त्यांच्या संग घरला ये. बरं चालतंय मी म्हणालो. आणि वसंत राहील इथंच, ऊसाच्या गाड्या जाईस तर सगळ्या गाडीवानासनी आणि फडकऱ्यासनी सकाळच्या पारी चहानी करून दिला पाहिजे. अण्णाने उद्याची जोडणी लावली. बरं बरं चालेल मी म्हणालो. आणि अण्णा आणि वहिनी नजरेआड होत असताना शांत बसून राहिलो. दिवस पन्हाळगड नुकताच दडलेला. क्यार क्यार ख्यार करीत पोपटांचा थवा आंब्याच्या शेतातून उठला आणि ओढ्याकडे निघून गेला. मी बाजल्यावर आडवा झालो. निळं आभाळ डोक्यावर जवळजवळ खाली आल्यासारखं भासत होतं. मावळतीच्या गार वाऱ्याचा स्पर्श अंगावरून मोरपीस फिरवीत होता, तर आभाळात पांढऱ्या बळ्यांचा थवा आपल्या पंखाला गती देत पूर्वेला अंदाजानं निघून जात होता. अंदाज घेत निघून जात होता. पाच पंचवीस तर सहज असतील. घराच्या उंबरट्यावरती पत्र्याच्या आणि भिंतीच्या मध्ये चिमणीनं घरटं केलेलं. चिमणीची इवलीशी पिलं चोच बाहेर काढून लुकलुक त्या डोळ्यांनी पाहत होती, तर तुळशीच्या कट्ट्याजवळ मांजर आशाळभूत नजरेनं पुढच्या पायावर मान टाकून कान झाडून टक लावून त्याच्याकडं पाहत होतं. दारातील केळीच्या पानांची सळसळ सुरू होती. शेवग्यावरील शेंगा आणि बारीक बारीक फांद्या वाऱ्यावर डोलत होत्या. कॉक कॉक करीत भारद्वाज पलीकडच्या लिंबावरून शेवग्याजवळून तसाच पुढं वाघाटीच्या आळ्यात शिरला. मी बाजल्यावर पडून होतो. एका कुशीवर वळलो तर घराजवळच्या पांदीनं ऊस तोडण्यास आलेले फडकरे आणि त्यांचं मदतनीस होल्डर निघालेलं. प्रत्येकाजवळ सायकल आणि सायकलीच्या दोन्ही नळ्यामध्ये दोघांच्या उचलणीचं ऊसाचं वाडं भरलेलं. ही आठ दहा जण घराच्या जवळनं पांदीच्या वाटेनं गावाकडं निघून गेली.
हळूहळू कडूस पडलं. मावळतीला पन्हाळगडाच्या वरती असणारी गुलाबी छटा आता सांजावून गेली. निळ्या आभाळात सामावली. ज्योतिबाच्या डोंगराचा निळसरपणा जाऊन काळसर होत गेला. क्षितिजावर आडव्या डोंगराची छटा आणि शिदोबाची उंच उंच डोंगराची सुळकी नजरेत फिकट फिकट काळी दिसू लागली. गिरुलेचा डोंगर कपारीतील आणि पन्हाळीच्या कुशीतील डाव्या वस्तीच्या बाजूला असणाऱ्या बंधारीच्या बाजूला असणाऱ्या गावातील घराघरातील लाईट आता दिसू लागली. आभाळवरती पांढऱ्या ढगांचा दिसणारा पुंजका आता कुठे दिसण्याचा झाला. आणि भा भा कुत्रं ओगळीच्या बाजूनं भुंकत वळा पळालो. मी उठून बसलो. कमरेत वाकत चालत कोणीतरी येताना दिसलं. हाड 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 की. त्या माणसानं हातातील ऊस तोडायच्या कुऱ्हाडीने कुत्र्यावर उगरली. आवाज ओळखीचा वाटला. ज्ञानू पाटलाचा हरितात्या असावा. कोण हरितात्या काय? मी आवाज व्यक्तीच्या रोखानं म्हणालो. हां, होय होय, मीच आहे. हरितात्या पुढं म्हणाल. कोण मास्तर काय? होय तात्या, या. मी तात्यानं हाक मारली. तात्या आलं. बसा. तात्यानं हातातून आणलेलं दोन उसाचं बुडकं आणि कुऱ्हाड बाजूला ठेवली. हां, वर बसा की बाजल्यावर. नको नको, मी खाली बसतो. ते पोतं तरी घ्या. तात्याने पोतं घेतलं, अंतरलं आणि पोत्यावर बसलं. बसत बसत मला म्हटलं, आता तिने सांज करून थांबलायसा. थांबलो जरा निवांत. असं असं. आणि तुमचं जेवण दादा घेऊन येणार आहे मागणं. कोण? वसंत? होय. तात्याने तंबाखू मळली, तोंडात टाकली. मला का तंबाखू देऊ लागलं? नाही तात्या, मी खात नाही तंबाखू. खात नाही नव? चांगलंच आहे, चांगलंच आहे बघा. कसं काय चाल चाललंय मग तात्या? कुणाचं? माझं म्हणतायसा? बेसच म्हणायचं. आता काय पहिल्यासारखं काम निभत नाही. बावीस वर्ष पॅटीचा धंदा केला. आता धाकटा पोरगा गाडीवर असतो. ऊस तोडाय परका गडी घेतला या. मी आपला असतोय जड भाऱ्याला. असं असं.
आता तुमच्यानं ऊस तोडून आता तुमच्यातनंच ऊस तोडून आलो. पोरगा वाड्याची गाडी घेऊन मळ्यात वस गेला, मगाशीच गेला बघा. मळा म्हणजे बामणाचाच मळा ना? मला आठवलं. होय, बामणाचाच की, आम्हीच वाट्याने केला आहे. आता तुम्हाला सांगतो, एक डुई झाली तेव्हापासनं मळा आमच्याकडं आहे. निम्म्या भागानं सगळं घरात पोच करायचं त्यांच्या. भागवत गुरुजी आणि भागवतबाई प्राथमिक शाळेत शिक्षिका. सातवीपर्यंत मॅडमने आम्हाला शिकवलं. चौथी ते सातवीपर्यंत जर मॅडम आम्हाला लाभल्या नसत्या तर मी प्राध्यापक झालो नसतो. गुरुजी आणि मॅडमचं दुसरं लग्न झालं आहे असं लोक म्हणत. आम्हाला त्या बालवयात मोठ्यांचं बोलणं कळत नसे. काही असो, जे घडलं असेल ते घडलं असेल. होय, सकाळी माझ्याकडे येताना बाईने मला बोलवलं म्हणून मी घरी गेलो. मी त्यांचा विद्यार्थी, प्राध्यापक झालो याचा त्यांना अभिमान वाटतो. त्यां बाईंना दोन मुलं, एक इंजिनियर झाला तर दुसरा एम एस सी ॲग्री. दोघंही नोकरी करतात पुण्याला. आणि मुलगी तीही डी एड आहे, शिक्षिका म्हणून नोकरी करते. बाईने आपला संसार सांभाळून मुलांच्यावर चांगले संस्कार केलं. मुलांनी आपली प्रगती करून घेतली. आपला विकास शिक्षणातून साधून उद्दिष्ट गाठलं. माझं मन मॅडमच्या घरच्या संस्काराबरोबर गावातील इतर मुलांच्या बाबतीत विचार करू लागलं. बहुजन समाजाची आजची परिस्थिती आणि मुलांचं शिक्षण याचं धागं कुठं जुळलेलं दिसत नाहीत, नाही नाहीच जुळलेलं दिसत. तर का आई वडील अशिक्षित किंवा थोडंफार शिकलेलं, तेव्हा आपणा शिक्षणाची संधी मिळाली नाही, शिकता आलं नाही, आपल्या मुलाने शिकावं अशी त्यांची या कष्टकरी शेतकरी वर्गाची इच्छा. त्यासाठी पैसा खर्च करण्याची त्यांची तयारी आहे. कपडे, सायकल, मोटरसायकल, पुस्तकं सर्व देवनी मुलं मुली शिकतच नाहीत. आजची प्रसारमाध्यमं, मग रेडिओ असेल, टेप रेकॉर्ड असेल, टी व्ही असेल, मोबाईल असेल, आईवडिलांच्या फाजील लाड असेल, सामाजिक बदलत्या स्थित्यंतरामुळं असेल, आजची तरुण पिढी शिक शिक्षणापासून दूर दूर जात आहे. त्यांना वर्तमान कळत नाही. ते आपलं भविष्य कसं घडविणार?
मुलाला शिक शिकवणं म्हणजे तेवढा ज्यांना त्यांना पाहिजे तेवढा पैसाच पुरवणं. यापेक्षा अडाणी माणसाला, या पालकांना काय माहिती? ते म्हणतात, हां किती पैसे पाहिजे सांग, पाहिजे तेवढं पैसे देतो. आमासनी तर दहा जणांचा रोजगार करायला लागू दे, खरं तू बाबा शिकला पाहिजे, चांगला शिक. पण त्यामुळं शिकणाऱ्यांची संख्या रोडावली आणि गमावणाऱ्यांची संख्या वाढली. काय हवं काय नको, आपलं ध्येय काय, उद्दिष्ट काय, यांना कोणी मार्गदर्शनच केलं नाही. माझ्या डोक्यात विचारचक्र चालू असतानाच मास्तर उठू का, तात्या मला म्हणाल. आणि तात्यांच्या बोलण्याने विचारातून बाहेर पडलो. का थांबा की. नको. मला आठवलं म्हणून मी म्हटलं, तात्या तुमची मंगल कुठं आहे हो? मला तात्यांच्या मंगलची आठवण आली. जयसिंगपुरात मावशीकडे होती. मावशीने तिला शिकवले. इस्लामपुरात तिचं लग्न लावून दिलं. नवरा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ महामंडळामध्ये नोकरीला होता. एक मुलगाही होता. नवरा आणि सासू सुनचं पटत नव्हतं. सासू जरा थोडी त्रास देत आहे. होय, जुन्या वळणाची होती. त्यातून देण्या घेण्यावरून आणि खूप मागणी वाढत गेली. हरिदा त्या गरीब काय करणार? शेवटी तिच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. मंगल हुशार. नवरा आणि सासू घरात असताना त्या अंगावर रॉकेल ओतलेल्या स्थितीत मुलाला घेऊन इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली. पण घरातनं बाहेर पडताना घराला कडी लावून याला ते विसरले नव्हते. हुंडाबळीची केस झाली. बाहेरून कडी घालून आलेल्या मंगलनं पोलिसांना पोलिसांना सासू आणि नवऱ्याची रंगेहात पकडून दिलं. कोर्टात केस सुरू झाली. पुढं काय झालं माहीत नव्हतं, कारण मी कोपरगावला असताना ही घटना घडलेली. सहा सात वर्षापूर्वीची घटना असावी. तात्यांना पाहून मला हे सर्व आठवलं म्हणून मी त्यांना विचारलं, तात्या आता मंगल कुठं आहे? तात्या म्हणाल, ते आता जयसिंगपुरात मावशीकडे असते. कोर्टात केस आमच्यासारखी झाली. पोरगा आठ वर्षाचा आहे. मंगल पुढं शिकली मास्तर. होय, चांगली शिकली म्हणेन असा. मास्तरकीचा कोर्स दिला तिनं. अहो आता नोकरी करते ती. होय, म्हणजे स्वतःच्या पायावर उभी राहिली म्हणा. हे ऐकून मला खूप बरं वाटलं.
पुढं तात्या म्हणाल, मास्तर अहो आता तिचं लगीन करावं म्हणतोया. होय, बघितलेलं स्थळ चांगलं आहे. तो बिचारा बिजवर आहे, त्याला एक पोरगी आहे. अहो बाळतपणातच तिची बायको मेली. मास्तर आहे. आता माझी तरणी ताटी लेक सोन्यासारखा जागा आहे, जमवून टाकावं म्हणतोया. आणि तिच्या पुटकीची अडचण येणार की? मी शंका व्यक्त केली. कशाची मास्तर अडचण? अहो पोरगा अठरा अठरा वर्षाचा होईस तर पुटकी मिळेल आणि पुन्हा बंदच की. आणि आता ती नोकरी करते म्हटल्यावर तिच्या पुटकीची आशा कोण करतया? खरं का नाही? म्हणजे तिचं लग्न करण्याचा निर्णय तुम्ही पक्का घेतलाय तर? मी म्हणालो, होय, तसं ठरलंय आमचं. भागवत गुरुजी आहेत की, तिची मावशी आहे, हिनेच तोडगा काढला या. मी अशाबद्दल विचारत नाही, लग्नाबद्दल म्हणतोय मी. अहो तात्या आपल्या मराठा समाजात लग्न करत नाहीत दुसरं, म्हणून विचारलं. कुणाचं? बाईचं दुसरं लगीन करत नाही म्हणताय वे? खरंय खरंय मास्तर तुमचं. पाटील समाजात बाईचं दुसरं लगीन करीत नाहीत. तेच की तुमची भावकी भाऊ भाऊबंद पै पाहुणं काय म्हणतील? अहो विरोध करतील ती. करू देत की मास्तर, माझ्या घरचा कारभार आहे मी, का माझं गणगोत, का माझी भाऊभावकी? अहो मास्तर, जग कुठच्या कुठं सुधारलं, साता समुद्राच्या पल्याड गेलं, चंद्रावर गेलं, आपण आहे तिथंच. शहाण्णव कोळी मराठा म्हणायचं आणि आपण आपण बाया ठेवायच्या. खरं आपल्या घरच्या नवरा मेल्या बाईनं दुसरं लगीन करायचं नाही असंच ठरवायचं नव का? होय, असंच आहे, मी म्हणालो. तसं तात्या चिडलं. काय वय मास्तर म्हणतायसा? मास्तर, बाईनं दुसरं लगीन केल्यावर घराण्याला बट्टा लागतो या, कमीपणा येतोय होय. आणि तरणी ताटी उद्या कुणाचा तरी हात धरून गेल्यावर कसं होणार? घराण्याला बट्टा लागला का घराण्याचा झेंडा पडपडला? मास्तर, भटा बामणाच्यात आता दुसरं लग्न करते ती, आणि काय आपल्या मराठ्यांचा पाड घेऊन बसलायसा?
म्हणजे मी समजलो नाही. अहो आमच्या मळ्यातलं मालकच बघा की, भागवत काका आणि मास्तर हे आणि काकीचं व दुसरं लगीन आहे. काकाची बायको मेलती आणि काकीचा पहिला नवरा खुळा झाला. मग दोघांनीच मनानंच लगीन केलं. काय चुकलं त्यांचं सांगा की. होय, ते खरंच आहे म्हणा. मास्तर मास्तर तुम्हाला एक सांगतो, ध्यानात ठेवा. माणसानं आपली चाल रीत सोडून ही खरं, पर त्या चालीरीतीनं आपलं वाटोळं होणार असेल तर असली चाल रीत चुलीत घालावी जी. हे ज्याला कळलं तोच तरला, नाहीतर त्याचा सत्यानाश झालाच म्हणून समजा. तात्याच्या बोलण्याचा मी विचार करू लागलो. हरितात्यासारखा सत्तर वर्षाचा वयोवृद्ध माणूस कसा विचार करतो, घराचं घरपण कसं जपतो, तसं सारा सारा विचार इतरांनी केला तर तर सामाजिक बदल होईल, घराचं घरपण राहील. येतो मास्तर, पडा. हरितात्या उठून कमरत वाकत वाकत आपल्या वस्तीकडे निघालं. मी बाजल्यावर आडवा झालो. आता अंधार वाढला होता. आवाळात चांदण्यांची गर्दी झालेली. मी त्या चांदण्यांच्याकडे पाहत राहिलो. प्रत्येक चांदणी आपला स्वतःचा आयुलसा प्रकाश घेऊन चमकत होती, लुकलुकत होती. खरंच माझ्या मनात येऊन गेलं, हरितात्यानं जर विचार तसा केला तसा तुम्ही आम्ही केला तर माणूस ही जात आणि मानवता धर्म असं व्हायला हवं. पुन्हा माझ्या कानात हरितात्याचा शब्द साद घालू लागलं. मास्तर, तुम्हासनी एक सांगतो, ध्यानात ठेवा. माणसानं आपली चाल रीत सोडून ये खरं, पर जर त्या चालीरीतीनं आपलं वाटोळं होणार असेल तर तसली चाल रीत चुलीत घालावी. कळलं का? हे ज्याला कळलं तोच तरला, नाहीतर त्याचा सत्यानाश झालाच म्हणून समजा. येतो मास्तर, धन्यवाद.